देशभरात उन्हाळा वाढत असून पुढील काही दिवसात 40 ते 50 अंश सेल्सिअसपर्यंत उष्णतेची लाट येणार आहे. तेव्हा थंड पाणी, बर्फाचं पाणी न पिण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञांनी दिला आहे. ही सूचना लक्षात ठेवून सावध राहण्याचं आवाहन सिटी न्यूज करत आहे.
सूर्यदेवाने आपले डोळे चांगलेच वटारले आहेत, त्यामुळे उन्हाचा पारा चढलेला आहे. पुढेही तापमानात प्रचंड वाढ होण्याचे हवामान खात्याचे संकेत आहे. भर उन्हाळा असलेला मे महिना अद्याप बाकीच आहे. पुढील काही दिवसात 40 ते 50 अंश सेल्सिअसपर्यंत तापमानात वाढ होणार आहे. तेव्हा उन्हाळ्याच्या दिवसात थंड पाणी किंवा बर्फाचं पाणी पिणे टाळावं, साधं पाणी प्यावं असा सल्ला आरोग्य तज्ज्ञांनी दिला आहे. थंड पाणी पिल्यास लहान रक्तवाहिन्या फुटण्याची किंवा रक्तवाहिन्या अरुंद झाल्याने स्ट्रोकचा झटका येण्याची शक्यता असते. तेव्हा कडक उन्हातून घरी आल्यावर लगेच हातपाय धुवू नका, अंघोळ करण्यापूर्वी अर्धा तास थांबा. असे न केल्यास स्ट्रोकचा झटका येण्याची शक्यता असते, असं आरोग्य तज्ज्ञांनीही सांगितलं आहे.